महाराष्ट्रातल्या नगरपालिका नगरपंचायतीच्या निवडणुका आटोपल्या. आता महानगरपालिका निवडणुका आधी की जिल्हा परिषद निवडणुका आधी याचं निवडणूक आयोग निर्णय करेल, परंतु महानगरपालिकेच्या निवडणुका जवळ आल्या असं मानून भारतीय जनता पार्टीच्या पुणे शहराने या निवडणुकीची तयारी सुरू केली आहे. आज आमची कोर कमिटी आणि एक्सटेंडेड कोर कमिटी अशा दोन्ही बैठका झाल्या. केंद्रीय राज्यमंत्री पुण्याचे खासदार मुरलीधर अण्णा मोहोळांच्या नेतृत्वाखाली ही निवडणूक आम्ही लढवणार आहोत. निवडणुकीचं जे रोजचं संचालन असतं त्याचे निवडणूक प्रमुख गणेश बिडकर आहेत. या व्यतिरिक्त शहराचे अध्यक्ष धीरजजी, मी स्वतः, श्रीनाथ भिमाले, राजेश पांडे असे एक 7 जणांची समिती मिळून आम्ही या निवडणुका चालवणार आहोत. पण आमचं नेतृत्व मुरलीधर अण्णा करणार आहेत आणि त्यामुळे मुरलीधर अण्णांना मी या निवडणुकीसंबंधीची काही मांडणी आणि त्यानंतर प्रश्नोत्तर करण्यासाठी माईक त्यांच्या ताब्यात देतो.